रेडी.
आयज धारगळ गांवान आमी बसता फाटल्यान N L zero one N twenty five ninety eight हो व्हडलो ट्रक, ताका सकाळी उजो लागलो, आग लागली आनी ज्या वेळाचेर फायर ब्रिगेड येवन आग पालयली आनी पुलीस येवन हयसर पळयले जाल्यार भितर त्या ट्रकान आदळून येयले खंय इल्लिगल लिकर. ती कितकीशीच बॉक्सां आसा. जर ट्रक पळयलो जाल्यार बरो व्हडलो आसा. आतां हो लिकर आसा पळय, हो आमकां आतां म्हायती मेळ्ळा तो इल्लिगल खंय. इल्लिगल ट्रान्सपोर्टेशन ऑफ लिकर गोव्याच्यान महाराष्ट्राक वयता. आतां हो सरळ रस्तो आहा तो पत्रादेवी वयता, पत्रादेवीसून महाराष्ट्रान पावलो. हो हे नेमको खंय वयतालो ट्रक आनी कोण हेका सहकार्य करतलो? एक्सायज डिपार्टमेंट आमी जर पळयलें गोंय राज्याचे जाल्यार एक्सायज डिपार्टमेंटाचो हेड आसा गोंयचो मुख्यमंत्री. होम मिनिस्टर गृह खातें म्हणटा ताजो हेड आसा कोण? मुख्यमंत्री. पीडब्ल्यूडी खातें जे रस्त्यांचे सगळे पळयता, हे खातें कोणा कडेन आसा? मुख्यमंत्री. एज्युकेशन मिनिस्टर मुख्यमंत्री. इतकी खातें मुख्यमंत्री घेवन सुशेगाद बसला उशाक आनी अशे इल्लिगल धंदे सुरू आसात. मुख्यमंत्र्याचें नियंत्रण ना. म्हाका याद जाता, सांगूचें दिसता की काही दिसां पयलीं कारवारा त्या सायडीन खंय एक्सायजाचे अशेच गाडी धरलेले आनी तातूंत एक कर्मचारी आढळलो खंय. पूण हेतून हो प्रकार तसो ना काय हो प्रश्न चिन्ह वयता. आतां हो ट्रक धरून चलया की हेका उजो लागकूच ना, हेका आग लागकूच ना आनी हो गेलो जर जाल्यार ह्या ट्रकाक एक्सायजाचे जे चेकपोस्ट आसा थंयसर पत्रादेवी ते आडयतले आहले काय? आडोवचे नासले. कारण येदे व्हडले धाडस, येदे व्हडल्या ट्रकान इतको म्हाल भरून बॉर्डर क्रॉस करपाक हे कितें तरी हेतून तरी कितें तरी षडयंत्र आसतलें, हे कॉन्स्पिरसी आसतले आनी हेतून म्हाका दिसता एक्सायजाचे ऑफिसरूय मिलाप आसतले. हांगासरलेच न्हू, जे वयर पडला पणजे जाल्यार अशे येदे व्हडले ट्रकान येदे व्हडले लिकराचो सांठो ट्रान्सपोर्टेशन जावंक शकना. सो म्हाका दिसता हेची सखोल चवकशी करची आनी हे सगळे एक्सायज ऑफिसर आसात पत्रादेवी हेंकां त्वरीत ट्रान्सफर करचे आनी हेंचेर इन्क्वायरी करपाची, कारण हेंचे सगळे फोन रेकॉर्ड बी सगळे काडून पळोवपाचे. कारण येदी व्हडली रिस्क हो ड्रायव्हर घेवंक शकना आनी ड्रायव्हरूय पळ्ळो.
सो अजून तो मुद्देमालाचो पंचनामा चालू आसा, म्हणजे दनपारां सुरू केल्ले पंचनामा अजून काबार जायना. म्हणजे कितको हेतून साठो आसा इल्लिगल लिकराचो हो आमी समजू शकता. काँग्रेस खर हेचो विरोध करता, काँग्रेस खर भ्रश्टाचाराचो विरोध करता, निशेध करता.
निशेध निशेध करता.
आणि अशी मागणी आहा काँग्रेसाची की एक्सायज डिपार्टमेंटाचे पेडणे ऑफिसर आसात किंवा जे कनेक्टेड ऑफिसर आसात हेंचेर कारवाई करपाची, हेंचेर इन्क्वायरी बसोवपाची.
एन्क्वायरी.
कारण येदो व्हडलो ट्रक हो जावं रस्त्यार येवच शकना ऑफिसरांचे हे असल्या शिवाय. आनी मुख्यमंत्र्याक एक हांव रिक्वेस्ट करता, सगळे खाते घेवन बसला पळय, एकाय खातेक तूं जस्टीस दिवंक शकनाय, एकाय खातेक तूं न्याय दिनाय. रस्ते जाल्यार रस्ते होंडक्या सबंद फोंडकुलां पडले, एक्सायजान जाल्यार एक्सायजान हो पळय हो प्रकार उगड जाला, आग लागली म्हणून हो प्रकार उगड जाला, ना जाल्यार कितकेशे दीस आतां आमी आतां म्हणू येता कितकेशे दीस असले ट्रक जे वयता पळय तेतून तेतून असले लिकरूच आसतले, कोण चॅक करता थंयसर?
मुख्यमंत्र्याच्या आशिर्वादान वयता. मुख्यमंत्र्याच्या आशिर्वादान वयता.
हे मुद्देमाल वचोन पळोवपाची गरज आसा कितले बॉक्सां आहात ती. सो काँग्रेस खर विरोध करता, निशेध करता आनी मुख्यमंत्र्या कडेन मागणी करता की ह्या एक्सायज डिपार्टमेंट आसा पळय ते खातें काडून दुसऱ्या खंयच्या तरी मंत्र्याक दिवं, दुसऱ्या खंयच्या तरी दिवपाचें. You cannot give justification, you cannot give justice न्याय ह्या खात्याक. कारण आमी पळयला पेडण्यार येदो व्हडलो प्रकार घडलो, एक्सायज डिपार्टमेंटान लोकांचे रिन्युअल करून करून रबर स्टॅम्प करून हो प्रकार घडलो. एक्सायज डिपार्टमेंटा कडल्यान थंय गाडयो सुद्दां सोड सोडटात असो प्रकार काही पत्रकारांनी उघड केल्लो. पूण ह्या एक्सायज डिपार्टमेंट फुल्ली करप आसा काय हो प्रश्न. अरे ही ऑफिसर ही हे डिपार्टमेंट आसा हे इल्लिगल ट्रान्सपोर्टेशन रोखच्या खातीर आनी हेच तांकां सरळ सुवेवस्था तुमी करून दिता. सो काँग्रेसीची मागणी आसा ह्या सगळ्या ऑफिसरांचेर इन्क्वायरी बसोवपाची आनी जो स्टाफ आसा डिप्लॉयड पेडण्या तांकां त्वरीत ट्रान्सफर करपाचें म्हणून.